हाय, गुड आफ्टरनून सगळ्यांना. कशा आहात? मजेत ना? मी पण मजेत. तर इथं बघा, मी करत आहे करंजा. आता आता स कोणी मला म्हणत असं, ए बाई येडी झाली काय, सणामागं सोहळे करती काय? <laughs> तर हो, तसंच आहे. कारण त्या दिवाळीला ना कोमलच्या पप्पांनी करंजा करू दिल्या नाही, कारण ते म्हटले गोड पदार्थ एकच बनव, दोन दोन बनवू नको, कारण गोड जास्त खात नाही ना. तर काय फक्त चिवडा बनवला आणि शेव बनवली आणि शंकरपाळे, आणि त्यांना आवडतात म्हणून लाडू बनवले, नाहीतर गोड पदार्थ एकच बनव बोलले. त्याच्यामुळं मी ना सगळं एकत्र गोड बनवलं नाही, करंज्या बनवल्या नव्हत्या. तर म्हटलं चला आता करंज्या बनावा, कारण कोमलचे पप्पा म्हणले आता स्वीट सगळं संपलं आहे ना, लाडू वगैरे शंकरपाळे सगळे संपलं आहे, तर मग जेवण झाल्यानंतर थोडं स्वीट खायला तर बनव करंज्या, आपण बनवल्या नव्हत्या ना दिवाळीला. तर त्याच्यामुळं काय तर त्यांचं ऐकावं लागलं ना. तर मी बनवून ठेवलं होतं सारण त्याचं करंज्याचं. तर आज काय फक्त दुपारी सगळं काम आवरलं, धुणं भांडे फरशी सगळं आवरलं आणि म्हटलं चला आता थोडंसं पीठ मळावं आणि करंज्या बनवावं. तर मग इथं पीठ मळलं मी, थोडंसं जादा नाही मळलं बरं का, कारण एकटीला एवढं इतक्या वेळ करणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे. कारण ते एक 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 पुरी लाटून करंज्या बनवणं म्हणजे एकट्या माणसाचं कामच नाही आहे. त्याच्यामुळं मला खूप कंटाळा येत होता. पण काय थोडंसं मळलं आहे मग एक आपलं वीस वीस एक वीस पंचवीस करंज्याचं मळलं, म्हटलं चला घ्यावा करून. तर खूप कंटाळा येत होता बरं का, एकटी बसून करते तर खूप बोर होत होतं. पण म्हटलं चला आपल्याला सांगितलं आहे तर करावं तेवढं, तर थोडं त्यांचं पण ऐकावं लागतं ना, आता काम करतात दिवसभर ते बाहेर. तर मग काय लागले करायला, तर बघा पटापटापटा आता करंज्या करून घेते आणि मस्त तळून घ्या. आणि तुम मला ती भाजी पण दाखवायची आहे ना तुम्हाला, की मी जी ती कापली नाही का ती भाजी, त्याला काय म्हणतात तेही मला कमेंटमध्ये सांगा आणि मी तुम्हाला ती बनवून दाखवणार आहे आम्ही आम्ही कसं बनवतो. तर बाकीचे तर लय मस्त बनवत असतील बरं का, पण आम्ही एकदम साध्या पद्धतीनं बन फक्त मीठ मिरचीमध्येच बनवतो आणि कच्चे शेंगदाणे टाकतो आम्ही त्याच्यामध्ये. मी तो तर तुम्हाला ते व्हिडिओ त्या टाकणारच आहे. तर आता सध्या करंजाचंच बोलूया. तर करंजा बघा मी मस्त लाटून घेते पटापटा एक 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 एक, आणि दोन दोन तीन तीन चमचे त्यामध्ये टाकून मस्त भरून मस्त परातीमध्ये असं छान एकावर एका संग असं लावून ठेवते आणि मस्त तळून घेते.
तर चला मी इथं करंज्या बनवून तळून घेते आणि तुम्हाला दाखवते माझ्या करंज्या कशा मस्त टम्म फुगल्यात. काय नाही बरं का, फक्त थोडंसं दूध घेतलं, दोन कप दूध घेतलं. दोन कप दुधामध्येच फक्त हे मळलेलं आहे मी पीठ. दोन कप दुधामध्ये पीठ मळलं आणि इतक्या मस्त टम्म करंज्या फुगतात ते तुम्हाला दाखवतेच मी आता. खायला पण इतक्या छान झाल्यात, काय सांगू. आहा, हे बघा इथं बनवल्यात मी आता, परातभर झाल्या दिसतात ते, परातभर पण एवढ्या नाही झालेल्या, ह्या वीस पंचवीसच आहे. तर कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं मी पहिलंच, तर तेल गरम झालेलं आहे आणि बघा मस्त हा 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 कशा तरंगतात ते वरती बघा ना. एक सुद्धा करंजी फुटली नाही, तुम्हाला काय सांगू, एक सुद्धा करंजी फुटली नाही. मला तर आश्चर्यच वाटतंय कसं काय फुटली नाही, एक पण फुटली नाही. अशा मस्त बघा कशा वरती फुलून येतात ते टम्म. सगळ्या करंज्या अशाच टम्म फुगल्यात, फक्त दोन कप दुधामध्ये पीठ मळलंय. हे बघा किती छान हे झाल्यात. मला तर दम निघाना नाही खायला, तुम्हाला खोटं नाही सांगत मी. आता एवढा घाणा झाला की एक करंजी तर खाणार मात्र खाणारच आहे. कोणी मला नाव ठेवू काही करू, कोणी म्हणत असेल ए बाई करत बनवताना कोणी खातं का, तर तरी हरकत नाही मला. पण मी आता ह्यो एवढा एक घाणा झाला की खाणार आहे, मला काही दम निघत नाही. कारण मस्त अशा खरपूस दिसतात ते, असे लाल लाल सोनेरी कलर मस्त आणि असे टम्म फुगतात ते, तर कोणाला खाऊ नाही वाटणार. तर चला एवढा घाणा झाला की मग मस्त तुम्हाला दाखवते कशा झाल्या स्क्रंची. आतमध्ये सारण बरोबर आहे की कसं आहे तुम्हाला दाखवते, मला सांगा. तर कशा दिसतात ते करंज्या, कुणा कुणाच्या अशा झाल्या दिवाळीला करंज्या, कुणा कुणाच्या टम्म फुगल्यात, कमेंटमध्ये नक्की सांगा. मी म्हटलं जास्त लाल नको करायला नाही का, कारण लय लाल झाले का ते असं गव्हाच्या पिठासारख्या वाटतात. म्हणलं लय लाल नको, पण आता दुसरा घाणा थोडासा अजून ब्राऊन करते, थोडासा अजून ब्राऊन करते दुसरा, मग ते बघू कशा वाटतात. तीन प्रकारच्या करणार आहे मी आता. एक थोडंसं कमी कमी हे केल्या, आता ह्या थोड्या अजून ब्राऊन करते आणि तिसरा जे आहे ते अजून करते. म्हणजे तिन्हीमधून बघते मी कोणत्या छान लागतात. मग उद्या अजून थोडं राहिलेलं आहे बरं का, करंज्या बनवायचं ते आतलं सारण अजून थोडं राहिलेलं आहे, तर ते पण उद्या उद्या नाही पण परवा म्हणजे शुक्रवारी किंवा शनिवारी बनवूया आपण त्या. तर मग बघू आपण याच्यामधून कोणत्या चांगल्या, मग तशाच करू शनिवारी.
तर इथं पण झालेला आहे आता हा दुसरा पण घाणा. बघा कशा मस्त टम्मवरती आलेले आहेत फुगून. ते अशा पलटीसुद्धा व्हायना, काही काही तर आपोआप पलटी होतात ते आणि काही काहीला खूप <laughs> बघा सांगते तुम्हाला खूप मस्त झालेत म्हणून. बघा ना कशा फुगून वर येतात ते, ते आपोआप आपोआप पलटी होत आहे, फुगल्यामुळं ते आपोआप पलटी होतात ते. तर खूप छान, वाव मस्त. कोणाकोणाच्या दिवाळीला अशा करंज्या मस्त टम्म फुगल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंट कोणी करतच नाही, कसं आहे काय आहे चांगलं आहे की नाही. माझे व्हिडिओ आवडत नाही काही काही कोणाला, मला असं वाटतं आवडत नाही म्हणून तर कोणी कमेंट करत नाही. या तुम्ही पण करंज्या खायला, कशा झाल्यात काय बघा येऊन, कारण सणामागं सोहळे केल्यानंतर तर खूपच चांगलं होतं. तर चला आता दुसरा पण घाणा झालाय, आता तिसरा घाणा टाकते आणि मी खाते. तोपर्यंत तुम्ही बघा व्हिडिओ. बाय. देवाला देवाला ठेवते.
प्रसाद. माता लक्ष्मी, तुम्हाला हा प्रसाद. जागा नाही ठेवायला.